गोल गोल समजलंय,
असे पण म्हणजे पोटातच जाणार.
गोल गोल झाले पाहिजे गुलाब. हे खाऊन झाले, खाऊन झाले आणि म्हणते नाही. तर आपण तिला विचारूया काय बनवते. तर तू काय बनवते?
गुलाबजाम.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या कोकणी सुयोग या चॅनलवर. तर आज ऋतू काहीतरी स्पेशल बनवते, तर बोललो आपण व्हिडिओ बनवूया. पहिल्यांदाच काहीतरी बनवते. थांबा, शोधाशोध चालू झालेली आहे इथे साखरेची. तर आपण तिला विचारूया काय बनवते. तर तू काय बनवते?
गुलाबजाम.
गुलाब जामुन बनवते. आणि काय शोधते?
साखर.
पहिली साखर शोधते. थांबा, हा साखर, थांबा, साखर शोधून देतो. काय काय घेतलंय?
600 ग्राम साखर, वेलची, केशर आणि चितळेचा पॅकेट.
ह्या पॅकेटप्रमाणे साखर घेतले.
700 रुपये साडी आहे.
पहिली काय
साखर. जेवढी वाटी आपण साखर टाकली तेवढी वाटी आपण पाणी टाकायचं, तेवढ्याच मापात
2 वाटी पाणी.
पाणी
जेवढी वाटी साखर तेवढे वाटी पाणी घ्यायचं.
उकळून घ्यायचं.
उकळून घ्यायचं आहे. हा कसला पाक?
पाक साखरेचा.
साखरेचा पाक.
वेलची. आपला पाक होईपर्यंत आपण हे पीठ मळून घेऊ.
ते
वेलची पूड. केशर कुठे गेली?
आता काय
केशर केशर केशर.
केसर इकडनं होणार अशी.
आता काय टाकते? घी टाकते, घी. जोरात बोला, जोरात.
घी टाकते घी. ह्याची आपण आता गोळी करून घे,
गोळे करून घ्यायचे आणि
तेलात सोडायचे.
याआधी फर्स्ट टाइम ट्राय करते ना?
मी फर्स्ट टाइम करते,
फर्स्ट टाइम ट्राय करते घरी गुलाबजामुन. माझे फेवरेट आहेत म्हणून ना ग.
म्हणूनच करते, नाही तर मी नसतं केलं.
हां, बघू आता कसे होतात ते.
आम्हाला पण नाही माहिती.
तुम्ही पण बघा रेसिपी आणि ट्राय करा घरी. कधीपासून ट्राय करायची तिने बोलत होती गुलाबजाम बनवायचे बनवायचे, आणि फायनली बनवते. असे गोळे बनवून घ्यायचे आधी. ते साईडला घेतले ते घी आहे. हे काय टाकते? हे काय टाकते ऋतू?
तेल
तेल टाकते.
फ्राय करण्यासाठी.
असे गोळे बनवून घ्यायचे आणि ते तुटले नाही पाहिजेत.
उंदीर बघ
नंतर ते तेलामध्ये फ्राय करायचे आणि नंतर मग आपल्या पाक तयार झाला त्याच्यामध्ये सोडायचे. पटापट बनवून घेते. गुलाबजाम कसे गोल झाले पाहिजे, गोल गोल, समजलं?
कसे पण म्हणजे पोटातच जाणार.
गोल गोल झाले पाहिजे गुलाबजाम, गोल गोल. काय करायचे?
हे फ्राय करून घे.
तेल गरम झाले, तेलामध्ये
नॉर्मल तेल आहे, जास्त पण गरम नाही आहे.
मीडियम तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. ती पण फर्स्ट टाइम बनवते आणि मी पण फर्स्ट टाइम दाखवतोय.
तेलामधून काढून डायरेक्ट आपण या साखरेच्या पाकामध्ये टाकायचं आहे. चांगले हे झालेत बघा.
हे बघितलं, पिकलंय बघ बघू.
करते. मला पण लागले भूक. मस्त असे लालसर झालेले आहेत. इकडे आपण थोडे थोडे करून टाकायचे. छान असा कलर आलेला आहे. फर्स्ट टाइम बनवलं काहीतरी. नाही, फ्रूट कस्टर्ड पण बनवलं होतं.
टाकूया आता पाकाला.
हां, पाकात आता टाकूया थोडे थोडे.
ते बघ कसे.
थोडे झाले आपले पाकामध्ये टाकलेले आहेत साखरेच्या पाकात.
टाकू मी.
तर इथं बाकीचे राहिले ते करून घेऊ पटापट, करून घेऊ पटापट. आणि नंतर मी जेवून टेस्ट करून सांगणार कसे झाले. ना मुरगायचा टाइम जाईल ना याच्यामध्ये.
मुरायला टाइम दे.
हां, पाकामध्ये मुरायला जरा टाइम जाईल. इकडे बनवून घेते. इथे थोडे आपले झालेले, मस्त कलर छान आलाय. तर तुम्ही पण घरी ट्राय करा, नंतर टेस्ट करून सांगतो कसे झाले.
बस.
बस.
दे.
चला, चम्मच दे चम्मच. चलो खा के देखते आपण, खाऊन बघूया. बघा गुलाबजाम खाऊन बघू आता कसे झालेत ते सांगतो तुम्हाला. असं तोडायचा आणि असा मस्त आले. हा मॅम, मस्त आले. आणि
तू मला विचारतोयस तर माझ्या वाटीत तर गुलाबजामुनच नाही.
तर कशी वाटली रेसिपी? ही खाऊन झाले आणि म्हणते हे नाही. तर कशी वाटली रेसिपी सांगा. खरंच छान झाले, फर्स्ट टाइम ट्राय केले ऋतूनी.
छान झाले.
म्हणून तो मागं लगेच संपला.
तर कशी वाटली रेसिपी आपल्याला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर हा पाक नंतर का, <laughs> साखरेचा पाक नंतर का. व्हिडिओला लाईक, शेअर आणि काय ग
सबस्क्राईब करा.
काय करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब.
मम्मी संपला खरंच?
येस.
माझा आहे बघ थोडंसंच आहे
देऊ तुम्हाला?
हा, मग एकच का दिलास?
अजून ते अजून.
आईस्क्रीम आहे ना म्हणून.